स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्षप्रवेशाची मालिका सुरू झाली आहे. सुधाकर घारे यांनी पुन्हा राष्ट्रवादीची धुरा हाती घेतली असून मतदारसंघात त्यांना पाठबळ वाढलेलं दिसतंय. अशातच कर्जत तालुक्यातील शेकापच्या बड्या नेत्यांनी सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. नारायण डामसे आणि त्यांच्या सहकार्यांनी हा पक्षप्रवेश केला होता. त्यामुळे तालुक्यात शेकाप आपलं अस्तित्व कसं टिकवणार अशी चर्चा होती. त्यातच आता शेकापमधून महेश म्हसे हेही शेकापचा लाल बावट्याला अखेरचा सलाम करत राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. यावेळी पनवेल महानगरपालिकेचे माजी महापौर जगदीश गायकवाड हेही 9 एप्रिल रोजी सुनील तटकरे आणि मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश करणार असल्याचं निश्चित झालंय. 9 एप्रिल रोजी राष्ट्रवादी पक्षाकडून रॉयल गार्डन येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. सुधाकर घारे यांच्या पुढाकारानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून या सोहळ्याला राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे, विधानसभा उपाध्यक्ष तथा मंत्री नरहरी झिरवळ, मंत्री अदिती तटकरे यांसह जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी सोहळ्यात उपस्थित राहणार आहेत. सुधाकर घारे यांनी आपल्या पक्षाचा राजीनामा पक्षश्रेष्ठींकडे देत कर्जत विधानसभा निवडणूक ही महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात लढवली होती. यावरून मोठ्या राजकीय घडामोडीही घडल्या होत्या. सुनील तटकरे यांच्यावर गंभीर आरोपही झाले. एवढ्यावरच हे संपले नव्हते, तर रायगड पालकमंत्री पदाचा वाद ते आमदार महेंद्र थोरवे यांनी तटकरेंना औरंगजेबाची उपमा देण्यापर्यंत येऊन पोहोचलं. दरम्यान आता सुधाकर घारे यांचा राजीनामा राष्ट्रवादी पक्षश्रेष्ठींना नामंजूर केल्यानं एक प्रकारे घडलेल्या प्रकरणाला दुजोरा मिळाला. दरम्यान घारे यांनी आपली मतदारसंघात मोट बांधली असून आमदार थोरवे यांच्या पुढे मोठे आव्हान निर्माण केलंय. त्यातच घारे पुन्हा महायुतीत सत्तेत आल्यानं आमदार थोरवे आणि घारे यांचा संघर्ष अधिक तीव्र होणार आहे. घारे यांनी शेकाप पक्षाला धक्का देत अनेक पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करून घेतलाय. नारायण डामसे यांच्यानंतर शेकापमधून पुरोगामी युवक संघटनेचे अध्यक्ष महेश म्हसे हे आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. हा पक्षप्रवेश कर्जत रॉयल गार्डन येथे होणार आहे. त्याचबरोबर RPI Athawale गट यांच्यानंतर राजरत्न आंबेडकर यांच्या सहवासात राहणारे पनवेलचे माजी उपमहापौर जगदीश गायकवाड हे आपल्या समर्थकांसह सुनील तटकरे आणि मंत्री नरहरी झिरवळ यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. अण्णा बनसोडे यांच्या कार्यक्रम प्रसंगी गायकवाड यांनी आपल्या पक्षप्रवेशाची घोषणा केली होती. एकूणच तालुक्यात आता शेकाप नावाला शिल्लक राहणार असून दुसरीकडे जगदीश गायकवाड यांच्या पक्षप्रवेशानं सुधाकर घारे यांना मतदारसंघात बळ मिळणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात अजून काय काय राजकीय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.